नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओला स्टार्ट केले. आता वाजले 7 आणि वातावरण बघा एकदम धुकं धुकं आलेलं आहे. आणि आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन. तर तुम्हाला सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मुलांची खूपच गडबड असेल. आम्ही पण लहान होतो तेव्हा आमची पण अशीच गडबड असायची. तर मी मागाशीच उठले, बऱ्यापैकी माझी कामं आवरली पण आहे आणि वातावरण आहे ना एकदम ढगाळ ढगाळ आहे. तर म्हटलं चला इथूनच सुरुवात करा, तुम्हाला पण दाखवा. तर एकदम बघा पराशे डोंगर पण नाही दिसत. आणि सई झोपलेली आहे, ऋतूचं आवरलंय, तुम्हाला मी आता दाखवते. तो रेडी झालेला आहे. तर पहा त्यांना असा स्पोर्टचा ड्रेस आहे हा ब्ल्यू कलरचा. आणि कालचं डेकोरेशन तसंच आहे सगळं, कारण काल रात्री खूप उशीर झाला होता मला, सो ते तसंच ठेवलंय. आज मग आवरल. तर इथं होतोय ऋतू रेडी आणि तुम्हाला हाय करतोय तो. त्याला मी असं एक बिल्ला लावलेला आहे. कसं तर थोडंसं फील पण आलं पाहिजे ना 26 जानेवारी. आणि पहा हा झेंडा, झेंडा त्याच्याजवळ नाही देणार मी, फक्त फोटो काढायचे ते मला, म्हणून त्याला म्हटलं की चल आपण बाहेर जाऊन तुझे फोटो काढूया, म्हणून त्याच्याकडे दिलाय. कारण मग कसं मुलं व्यवस्थित वगैरे ठेवत नाही, अपमान व्हायला नको म्हणून. आणि चाललाय तो त्याच्या बाबांबरोबर. आणि त्याला मी सांगत होते की ते कसं प्रभात फेरी वगैरे जाते ना, तर मग त्याला सांगत होते का व्यवस्थित जा, मस्ती करू नको, रोडला गाड्या वगैरे असतात, असं तसं. हे प्रत्येक आईचंच असतं, मी रोज त्याला असं सांगत असते. तर मग तो गेल्यावरती सई तर झोपलेलीच होती. मग मी पीठ मळलं, भाजी पण झाली होती माझी आणि कपडे वगैरे पण धुतली, आणि कारण मला पण रेडी व्हायचं होतं. आणि कालची रांगोळी वगैरे <clears throat> आहे तशीच आहे अजून. आल्यावरतीच मी आवरल सगळं. कालच आता हळदी कुंकू झालं. आणि इथं पहा सई मस्तपैकी झोपली, कारण काल एवढी दमली होती ना, खूप जास्त दमली होती. नंतर मग मी तिला उठवलं बळच आणि मी पण रेडी झाले. तर पहा अशी रेडी झाली मी. आज 26 जानेवारी ना, तर मग व्हाईट कलरची मी छान अशी साडी घातली आहे आणि सिंपल वाटी मंगळसूत्र याच्या व्हाईटवरती असं पूर्ण ब्लॅक असं पोथीचं चांगलं दिसेल ना काळ्या मण्यांचं, म्हणून मग मी असंच वेअर केलं. आणि बघा झेंडाच तयार झाले, मागं पण ते असं डेकोरेशन दिसते, फक्त पिंकच्या ऐवजी ऑरेंज असतं तर छान झालं असतं. आणि सई पण बघा आता सईला बळच उठवलंय ना, तर थोडीशी ती हे अशी, पण तिला पण असं इंडियाचं छान घातलं आणि शर्ट, आणि तिला पण बिल्ला लावला. आणि मग माझ्याकडे पण हा आहे एक बिल्ला, तर म्हटलं लावावर आपण पण, पण मला पहिलं सुचतच नव्हतं कुठं लावावं, तर मग नंतर म्हटलं इथंच लावावं, कारण कसं साडी व्हाईट आहे ना आणि तो बिल्ला खरंच खूप छान वाटेल. हा गेल्या वर्षीचा, गेल्या वर्षी म्हणजे आत्ता 15 ऑगस्ट झाली ना, तेव्हाचा बिल्ला येतो, तर तो मला पटकन टक करताच येत नव्हता, पण लावला पहा असा. पण तो नंतर मला समजलं की थोडासा तिरकाच झालाय, म्हणजे वाकडा झालाय ना असा. आणि मी पण सकाळी सकाळी आज कसं मला पण थोडी गडबड होती, मग हे पण ही साडी पण आहे ना एवढी छान आहे ना, चापून चोपून बसली आणि सिम्पलच रेडी झाली. काही बाकीचा काही मेकअप वगैरे केला नाही, कारण काल एवढा मेकअप झालता, आज काहीच मेकअप नाही केला, फक्त लिप बाम लावले आणि ते पण माझं टिंटेड आहे त्याच्यामुळे लिपस्टिक लावल्यासारखीच वाटते असं. तर मी तो पुन्हा काढला बिल्ला आणि आता सरळ लावला. कानातले पण एकदम सिम्पल घातलेले आहेत, लई झकपक नकोच म्हटलं, मग असं सिम्पल आणि सिम्पलच छान वाटतं कधी कधी, जेव्हा असं काही असेल तेव्हा ठीक आहे. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट शाळेत.
ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, देश बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, दुश्मन इसकी जाहे पार, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति पुढे बघ, पुढे बघ. तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो स्वशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तर शाळेत गेलो तेव्हा सगळं आज राष्ट्रगीत, परत ध्वजगीत आणि महाराष्ट्रगीत सगळं हाती लागलं. नाही तर 15 ऑगस्टला काहीच एवढं म्हणजे आम्ही खूप उशिरा गेलतो, त्याच्यामुळे तर ह्यावेळी जरा लवकरच गेले होते. तर बघा मग सगळं झाल्यावरती सईला घेऊन मी बसले आणि अशी गर्दी, मुलं, सगळे पालक, ही आपली साक्षी, त्याच्याबरोबरच मी आले सकाळी. म्हटलं चल लवकर जाऊयात. आणि आता मुलांची गाणी आहेत.
तर हे नाही का मेरा जुता है जपानी ते गाणं, म्हणजे सगळी मिक्स मिक्स गाणी. आणि ही सिनियर ज्युनियर KGची मुलं आहेत, मुली आहेत सॉरी. तर आणि एकदम छान, म्हणजे त्यांच्या मनाने ते एवढे छान करत होते ना, मला तर खूप डान्स आवडला. मेरा जुता है जपानी, परत हे म्हणजे मिक्स मिक्स होती सगळी. हर करम अपना करेंगे, परत या हर कदम कदम पे धरती बदले रंग, संदेसे आते, सगळे म्हणजे एवढी मिक्स मिक्स गाणी ना, तरी पण त्या स्टेप एकदम छान करत होते. त्यांना माहीत पण होतं की पुढं कोणतं गाणं आहे, त्यानुसारच ते बरोबर असं म्हणजे डान्स करत होते. काय होतं, एक गाणं असल्यावरती जमतं, पण सगळे मिक्स मिक्स गाणी ना, त्या मानाने त्यांनी खूप छान डान्स केला. आणि नंतर आहे ना, ह्या गाण्यानंतर एक महाराजांचा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दाखवलाय. ते तर एवढं छान आहे ना, म्हणजे गाणं म्हणण्यापेक्षा ना असं नाटका टाईपच त्यांनी सगळं दाखवलेलं आहे त्याच्यात. मी एवढं शूट नाही केलं. तो ना आज उद्या मी तुम्हाला एक व्हिडिओ शूट करेन. तर पहा, मुलांनी तोंडाने सगळं म्हटलेलं आहे, सगळं वाद्य वगैरे खूप सुंदर दाखवले. याचा एक व्हिडिओ मी नक्की दाखवेल. आणि मग सगळे डान्स वगैरे झाल्यावरती मुलांची भाषणं पण झाली. आणि मग इथं बक्षीस वाटप, गुणवंत विद्यार्थी वगैरे असं जे काय आहे ते मुलांना हे पॅन्डल आणि हे दिलं होतं सर्टिफिकेट. आणि सई बघा चिकू दादा बरोबर, तिने पण मला खरं त्रास दिला बरं का, व्यवस्थित पाहूनच देत नव्हती. आणि ती काल चिक्की उरली होती ना दोन तीन, तिला घेऊन आले होते मी बॅगमध्ये जरा नादवण्यासाठी. तर मग प्रोग्राम वगैरे सगळं झाल्यावरती मग इथं आहे खाऊ वाटप. तर सई पण वाट बघती मला कधी खाऊ भेटेल. ती फार पुढंच गेली, मी इकडे चेअरवरती बसले होते. आणि बघा ना झेंडा किती छान दिसते वरती. मला ना असा हवा आली ना तो एवढा छान फडफडतो ना, लय भारी दिसतो बघा.
आम्ही पण शाळेत होतो ना तेव्हापासून मला ना असं 26 January, 15 ऑगस्ट हे खूप म्हणजे खूप जास्त आवडतं. ते वातावरणच एकदम छान असतं. आता सगळं झाल्यावरती बघा, आजकाल फोटोशूट खूप महत्त्वाचं आहे सगळ्यांसाठीच. तर शाळेचे काही जे अध्यक्ष वगैरे आहेत ते, हे टीचर, ह्या ज्या आत्ता गेल्या ना त्या ऋतूच्या टीचर आहेत, खूप छान आहेत त्या पण एकदम. त्यांची साडी पण बघा ना, बरोबर झेंड्याच्या तिरंगाचाच आपला ती साडी आहे. तर मग इथं आम्हाला म्हणत होते फोटो काढा, मी पण काढले त्यांच्या मॅडम बरोबर फोटो वगैरे. आणि मग आता हे सगळे अध्यक्ष वगैरे त्यांचं फोटोशूट चालू होतं, तर मग आम्ही तेच करत होतो. छकुली पण होती माझ्याबरोबर आणि मुलं पण होती आणि सई मस्तपैकी बाहेर खेळत होती. आणि बघा फुगे घेऊन तर निघलंच पाहिजे की नाही.
बघा, फुगे घेऊन निघाली पोरं लगेच.
तर ना इथं आम्ही फुगे घेऊ, फुगं म्हणजे सईसाठी घेतला आणि मग निघालो.
चला वेदूला दे ना.
आणि बघा छकुली आणि हे सगळे आता आपल्याच गल्लीतले आहेत, अरफाजन ते आणि चिकू दादा सगळे गेले होते, पण आम्हीच बसलो होतो फोटोशूट करीत.
हा, बघा छकुली, तुला नाही कसलं सत्कार बिस्कार केला?
छकुलीला म्हटलं तुला नाही का एखादं पुरस्कार वगैरे भेटला?
नाना कशाला तिकडे गेलता?
म्हणते अगं नाही गं, आम्हाला नाही काही, आम्हाला चॉकलेटच भेटल्या.
ए धर.
तर लगेच आवरा आवरीचा पण कार्यक्रम इथं सुरू आहे. आणि सईला बॅग घ्यायची, तिला म्हटलं अगं मी बॅग घेते, पण ती कायची ऐकते, तिला तिच्याच हाताने बॅग घ्यायची असते. आणि ऋतू बघा कसं मस्त झेंडा घेऊन चाललाय. आणि साडी कशी दिसते मला नक्की सांगा बरं का. एकदम सिंपल आहे आणि फुगत नाही, काय नाही काय नाही. मला असं म्हणजे टेन्शन होतं, म्हटलं व्यवस्थित मला सकाळी सकाळी साडी एवढं लवकर घालता येते की नाही, पण छान दिसत होती असे सगळे म्हणत होते. तर आता आम्ही घरी चाललोय. घरी जाऊन मला ना फक्त भांडीच आहे आणि चपात्या करायच्या ते, तर तेवढं मी आवरून घेणार पटपट.
तर हाय, आलो आम्ही जाऊन. बघा अजून एवढं आवरायचं पडलेलं आहे ना, सगळंच आवरायचं राहिलेलं आहे. बोरणांचे पतंग वगैरे तुम्हाला दिसत आहेत माग, इथं पण बरंचसं राहिलेलं आहे तिकडं पण. आणि आज 26 January आले आणि सकाळी भाजी आणि फक्त चपात्याचं पीठ मळून गेले होते. आल्यावरती थोडं चपात्या वगैरे केल्या, जेवण वगैरे झालं. आता एवढा कंटाळा आलाय. आणि जरा परत गावात गेले, ते काम होतं, ते झालं. आता आलोय. आणि त्या दिवशी ना बोरणांसाठी biscuit वगैरे आणायला गेले. त्याच्या आधी आम्ही गेलो होतो एकदा गावामध्ये, तर मग biscuit मला दिसलं तिथं, म्हणजे भरपूर जुनं आहे. अमिताभ बच्चननी नाही का याची ॲड केलेली त्यांनी, तर ते तर पाहिलं, म्हटलं मग चला घेऊन येऊया. चीज फ्लेवरचं आहे, तर पहिल्यांदाच मी ट्राय करते आज, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करा. आणि पोरांचं पण चाललंय खेळायचं काम. माझा अवतार एकदम डेंजर झालाय, कारण काय झालं 2-4 दिवस झाले मला खरं झोप पण नाही आहे आणि थोडंसं डोकं पण दुखतंय. काल पण जरा अख्खा दिवस असाच गेला. हा शाव आणली, ती दाखवती, ती शाव आणली बघ. आता 4 वाजता व्हिडिओला स्टार्ट केली. आज ह्या खिडकीला ना खरं मला पडदे आणायचे ते, कारण काय होतंय ह्या खिडकीत जेवढा उजेड येतो ना तर टीव्ही ते ना ती खिडकी पूर्ण दिसते. तर भरपूर काय काय घ्यायला जायचंय, पण काय होतंय आम्हाला टाईमच भेटत नाही, यांना टाईम नसतो कुठं जायला, त्यामुळं काय. आणि केसांचं बघा काय अवतार झालाय पार. आणि आज हे कानातले घातले होते सकाळी साडीवरती असेच मॅचिंग, तर तेच आहेत. आणि चला मी पाहते हे biscuit ट्राय करून जरा नवीन काय. आणि मुलांनी biscuit सोडले आणि हे शेव खात बसलेत बघा. बरं आज काय झालंय ट्रायपॉड पण नाही आहे. हां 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 शेव खायची. पॅकेजिंग बघा मस्त आहे बरं का. हे ना <clears throat> 8 biscuit काहीतरी 45 रुपयाचं biscuit. बघा असं पॅकिंग वेगळंच आहे बरं का, पण एकदम.
बघा चालून काय
चीज आहे असं आतमध्ये पूर्ण, वरून आहे ना असं क्रॅक जॅक कसं आहे आपलं सेम क्रॅक जॅक सारखंच आहे, फक्त आतमध्ये आहे ना त्याला चीज लावलेलं आहे.
मीठ टाकले. माझ्याकडे
घरी आपण क्रॅक जॅक biscuit आणायचं त्याच्यावर चीज लावायचं. झालं का?
ते मोठं करते, मोठं आणि झालं.
छान आहे पण
मला नको बास.
मला नको बास. तिला वाटलं त्याच्या आतमध्ये क्रीम आहे, चीज आहे म्हणा, चीज. सईचं बघा शर्ट गेल्या वेळी तिला 15 ऑगस्टला घेतला होता हा टी शर्ट. बरं आहे 26 जानेवारी 15 ऑगस्ट वगैरे घालायला.
तुम्हाला दाखले.
आणि संध्याकाळी, संध्याकाळी म्हणण्यापेक्षा 4-5च्या दरम्यान हा अचानक आलेला पाऊस. वाटलं पण नव्हतं की येईल, म्हणजे आभाळ तर होतंच. तर पहा ना, एवढा पाऊस यायला सुरुवात झाली ना, असं वाटत होतं की गारा नव्हत्या, पण आपण काय म्हणतो असे ते जे थेंब असतात ना, एवढे टप्पुरे टप्पुरे, पहा इथं तुम्हाला दिसत असेल. मला तर पहिलं वाटलं की गाराच पडतायत. आणि पोर्च म्हणजे बाहेर आहे ना, पोर्चमध्ये थोडेसे ना हे पत्रा आहे वरती, तर ना एवढं फार त्याचा आवाज येत होता ना, तडतड तडतड, खूप जास्त तडतड आवाज येत होता. तर पहा असं. आणि पण छान वाटत होतं बरं का जरा, चला आलाय पाऊस, मातीचा तर एवढा छान वास येत होता, पण अचानकच आला बघा, फार लवा गळायला लागले पत्र्याच्या. आणि मला टेन्शन होतं की आंब्याचा बार पण आता भरपूर गळाला खाली. असं आता हे काय निसर्गाच, आपल्या हातात काहीच नाहीये. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.